महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात गुईलेन बॅरे सिंड्रोमचे रुग्ण वाढले असून आकडा आता छप्पनवर पोहोचलाय. राज्यात एकोणसाठ रुग्णसंख्या झाली असून इतर जिल्ह्यातील तीन जणांना गुईलेन बॅरे सिंड्रोमची बाधा झाली आहे. राज्यात गुईलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या एकोणसाठ वर पोहोचली असून त्यातील बारा रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. राज्यात सर्वाधिक छप्पन्न रुग्ण पुण्यात असल्यानं आता पुणेकरांचं टेन्शन वाढलंय. आरोग्य विभागानं देखील सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. पुण्यात सिंहगड रस्ता परिसरात ही रुग्णसंख्या जास्त असल्यानं आरोग्य विभागानं तेथील पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत. याचबरोबर त्या परिसरातील खाद्यपदार्थांचे नमुने अन्न आणि औषध प्रशासनाकडून तपासले जाणार आहेत, अशी माहिती समोर आली आहे. पुण्यात गुईलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांमध्ये मुलांचा आणि तरुणांचा समावेश आहे. या वाढत्या रुग्णसंख्येवर रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. अशातच आता पुण्यात भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. पुणे शहरातील तीन प्रमुख रुग्णालयांनी गुईलेन बॅरे सिंड्रोमच्या वाढत्या प्रकरणाबद्दल आरोग्य अधिकाऱ्यांना सतर्क केलंय. हे रुग्ण प्रामुख्यानं सिंहगड रोड, धायरी आणि आजूबाजूच्या परिसरातील असल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. सध्या आम्ही पीएमसीच्या अंतर्गत भागातील सहा रुग्णांचे रक्त नमुने गोळा केलेत आणि पुढील तपासणीसाठी ते Indian Council of Medical Research, National Institute of व्हायरोलॉजीकडे पाठवले आहेत, अशी माहिती पीएमसीच्या सहाय्यक वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान शरद पवार यांनी देखील पुण्यातील दुर्मिळ आजारावर चिंता व्यक्त केली होती. शरद पवार यांनी ट्विट करून संभाव्य संकटाचे अतिदक्षतापूर्वक योग्य नियोजनातून निराकरण करण्याची भूमिका घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. दूषित पाण्यातून या आजाराचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली जाते. त्यामुळे पुणे महानगरपालिका प्रशासन आणि राज्य सरकारनं ही परिस्थिती आटोक्यात आणण्याकरिता योग्य ती खबरदारी घ्यावी, असं शरद पवार म्हणाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.